Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला समईची महिरप दाखवणार आहे. हे मी सगळे शेड वापरलेले आहेत त्या महिरपीमध्ये, सगळे माझ्याकडे अवेलेबल होते ऑरेंज आणि रेड कलरचे. सगळे मी सहा नंबरचे घेतलेले आहेत मणी. हे रेड घेतलेले आहेत, हे थोडेसे लाईट ऑरेंज आहे, हे ऑरेंज आहे आणि येल्लो आणि व्हाईट, एवढे शेड्स मी घेतलेले आहेत. आणि आपल्याला मध्ये आधी सर्कल करायचा, तर त्या सर्कल करण्यासाठी मी आठ नंबरचे मणी घेतलेले आहेत. ते पण मी रेड घेतलेले आहेत, फक्त रेडमध्ये थोडासा हा डार्क कलर घेतलेला आहे. हे आठ नंबरचे मणी आहेत. तर आता आपल्याला आधी सर्कल करून घ्यायचा असा आठ नंबरच्या मण्यांचा. हे मी टोटल अठ्ठेचाळीस मणी घातलेले आहेत तिथे. तर आपल्याला सर्कल जो आहे तो तीनच्या मल्टिपलमध्ये करायचा. तुम्ही लहान करा किंवा मोठा करा, एवढा जो सर्कल आहे हे नॉर्मल आपल्या समईसाठी बरोबर होतो. तर त्याच्यासाठी मी अठ्ठेचाळीस मण्यांचा सर्कल केलेला. आता ह्याच्यावरती आपल्याला हे सगळे शेड वापरून डिझाईन करायचे. ठीक आहे, ते आता कसे करायचे मी तुम्हाला दाखवते. हे मणी आपण मोठे घेतलेले आहेत, त्यामुळे जेव्हा पण आपण असे अठ्ठेचाळीस मणी घालून घेऊ तेव्हा आपल्याला दोन वेळा त्याच्यामधून दोरा फिरवून घ्यायचा आहे आणि सुरुवातीची गाठ ही ती एकदम घट्ट मारायची आपल्याला, म्हणजे सर्कल असा लूज नाही होत. ठीक आहे, आता दोन वेळा मी असा दोरा फिरवून घेतला, माझा दोरा इकडे आलेला आहे. आता आता आपल्याला ह्याच्यामध्ये शेड घालायचे, तर शेड कसे घालायचे ते मी दाखवते. सर्कल झाल्यानंतर माझी सुई इथून आलेली. आता ह्याच्यावरती आपल्याला कसे मणी घालायचे, सुरुवातीला दोन, आता मी सहा नंबरचे मणी घालणार आहे सगळे. सुरुवातीला दोन रेड घालायचे, हे चार ऑरेंज कलरचे मणी घालायचे, डार्क ऑरेंज कलरचे, आणि त्यानंतर हे लाईट ऑरेंज कलरचे मणी घालायचे. हे चार घातले मी, अजून तीन घालायचे, म्हणजे टोटल सात घालायचे आहेत आपल्याला. असे सात घालून झाले की मग परत हे डार्क ऑरेंज घालायचे, ते चार घालायचे आपल्याला परत.
हा असा राऊंड तयार होतो. आणि त्यानंतर हे सगळे मणी घालून झाल्यानंतर मी परत एकदा सांगते, सुरुवातीला दोन रेड घालायचे, त्यानंतर चार डार्क ऑरेंज घालायचे, हे सात जे घातलेले आहेत हे लाईट ऑरेंज कलरचे आणि परत हे चार जे आहेत हे डार्क ऑरेंज कलरचे घालायचे. आणि त्यानंतर हे जे खालती आपण पहिले दोन घातले होते रेड कलरचे, त्या दोन्हीमधून आपली सुई अशी खाली घ्यायची, असं तयार होतं. त्यानंतर आपल्याला पुढच्या पहिल्या तीन मण्यातून आपल्याला सुई पुढे घ्यायची, एक दोन आणि तीन ह्याच्यामधून आपल्याला सुई पुढे घ्यायची. आपण तीनच्या मल्टिपलमध्ये मणी घातलेले आहेत म्हणून तीन मण्यातून पुढे घ्यायची सुई आपल्याला. आता यानंतर मी इथे दोन रेड कलरचे मणी घालणार आहे आणि तीन डार्क ऑरेंज कलरचे मणी घालणार आहे. हे तीन घालून झाले म्हणजे टोटल मी पाच घातले. हे घातल्यावर हा जो इकडचा पहिला ऑरेंज आहे त्याच्यामधून आपल्याला सुई काढायची अशी. त्यानंतर परत आपल्याला इथे सात लाईट ऑरेंज कलरचे मणी घालायचे. हे सात इथे लाईट ऑरेंज घातले. आता परत इथे चार हे डार्क ऑरेंज कलरचे घालायचे आणि हे जे खालचे दोन मणी आहेत रेड कलरचे त्याच्यातून आपल्याला परत सुई काढायची बाहेर. हे खालचे दोन लाल याच्यामधून परत सुई काढणार. राऊंडला हे असं डिझाईन दिसतं. आता इथून पुढे कंटिन्यू करायचं आपल्याला, तीन तीन मण्यातून सुई पुढे घ्यायची आणि हे वरचं डिझाईन घालायचं. असं घालत घालत पूर्ण राऊंड कंप्लीट करायचा. टोटल आपण अठ्ठेचाळीस घातलेले आहेत, त्यामुळे इथे वरचे डिझाईन जे आहे ते आपल्याला सोळा येणार. ठीक आहे, हे पूर्ण मी करून घेते, मग तुम्हाला वरच्या बाजूला डिझाईन कशी घालायची ते दाखवते परत. असे माझे इथे टोटल पंधरा झालेले आहेत. आता शेवटचा आपल्याला करायचं आहे. शेवटचा करताना आपल्याला इथे पण जोडायचं आणि याला पण जोडायचं आहे. तर काय करायचं, इथे दोन रेड घातलेले आहेत मी, तीन ऑरेंज घातलेले आहेत. तर आता आपण इथे जसं पहिल्या ऑरेंजमधून तीन घातल्यावर काढलं तसं इथे पण काढायचं. आता कुठूनही काढलं तरी चालतं. तर आता या बाजूचा हा पहिला जो ऑरेंज आहे ह्याच्यामधून मी अशी सुई काढणार.
आणि इथून अशी काढली की मग इथे परत हे लाईट ऑरेंज कलरचे सात मणी घालायचे आणि इकडच्या ऑरेंजमधून काढायचे. ठीक आहे. आता इकडचा जो ऑरेंज आहे हा पहिला, ह्याच्यामधून मी सुई काढणार अशी. बऱ्याच लोकांना हे शेवटचं जोडताना कन्फ्युजन होतं, तर लक्षात ठेवायचं आपल्याला. इथे जर आपण टोटल अठ्ठेचाळीस घातलेले, इथे वरती सोळा आलेले, तर हे आधी मोजून बघायचे आणि मग त्यानंतर शेवटचं पाकळी करायची इथे. आता ह्याच्यातून काढलं मी. आता इथे काय करायचं, तीन ऑरेंज मणी घालायचे. तीन ऑरेंज घातले की हे जे दोन लाल आहे ह्याच्यामधून आपण परत काढणार. असं हे असं शेवटचं झालं. हा पहिला राऊंड आपला इथे कंप्लीट झाला. इथे वेगळे वेगळे असे शेड दिसतात छान. एवढा राऊंड जरी तुम्ही ठेवला तरी महिरप खूप सुंदर दिसते. आणि याच्यावरती मी अजून लाईट येल्लो पण घेतलेला आहे, लाईट येल्लो आणि व्हाईट, ते पण मी डिझाईन कसं करायचं ते दाखवते. मणी घालताना आपल्याला सगळीकडे व्यवस्थित मोजून मोजून घालायचेत मणी, म्हणजे मग हा आकार चुकत नाही. ठीक आहे. आता इथून आलेला आहे माझा दोरा. आता हे जे वरचे मणी आहेत इथे आपला दोरा वरती आणायचा या बाजूला इकडे, त्यानंतर वरची डिझाईन करायची. आता इथून वरती घेतली मी सुई या बाजूला आणि इथे आपण वरती लाईट ऑरेंज कलरचे मणी घातले. हे टोटल आपण सात घातले होते. तर इकडनं तीन सोडायचे, इकडनं तीन सोडायचे आणि हा जो मधला मणी इथून आपली सुई बाहेर काढायची. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला एक येल्लो घालायचा, एक व्हाईट घालायचा आणि परत एक येल्लो घालायचा. असे तीन मणी घालायचे आपल्याला. तीन मणी घालून झाले की हा जो खालचा मधला ऑरेंज आहे ह्याच्यामधून आपल्याला परत सुई अशी वर काढायची, असं चौकोन तयार होतो. त्यानंतर या येल्लोमधून आपल्याला सुई काढायची इकडचा. आता इथे कसं घातलं आहे तसंच आपल्याला इथे पण घालायचं. आता इथून सुई आली. आता इथे आपल्याला टोटल आठ मणी येल्लो घालायचे, असा राऊंड तयार होतो. आता इथे आपण सात घातले या राऊंडला, तर आता आपल्याला मोठं मोठं करत जायचं, म्हणून काय करायचं, हा एक सोडून द्यायचा. हा ऑलरेडी आपण इथे आधी घातलेला, तर हा सोडून आपल्याला आठ घालायचे, म्हणजे टोटल किती होणार, नऊ होणार. ठीक आहे. असे इथे हा एक आणि अजून मी आता इथे परत आठ घालणार आहे. आठ घातल्यानंतर इथे हा जो मधला मणी इथे पण असाच परत चौकोन तयार करायचा आपल्याला, म्हणजे ह्याच्यावरती पण असा राऊंड होतो आणि ह्याच्यावरती पण असा चौकोन तयार होतो. असं सगळं आपल्याला पूर्ण कंप्लीट करायचं आहे. मी दाखवते कसं करायचं.
तर मी आठ मणी घालते टोटल. तीन चार पाच सहा सात आणि आठ, असे आठ मणी घालून झाले. हा धरून नऊ झाले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ झाले. आता इकडचा जो मधला मणी याच्यामधून मी अशी सुई या बाजूला घेणार. अशी सुई घेतल्यावर आपल्याला इथे पण असं करायचं आहे, म्हणून काय करायचं, एक पिवळा घालायचा आणि व्हाईट घालायचा. म्हणजे हा कसा चौकोन झाला आहे तसं इथे पण होणार चौकोन. आता या पिवळ्यातून काढायचा, असं झाला चौकोन. आता इथून परत फिरवून घ्यायची, या पिवळ्या मण्यापाशी आणायचे. स्टेप बाय स्टेप हळूहळू करत जायचं, म्हणजे चुकत नाही. वेगळ्या वेगळ्या कलरचे मणी घेतलेले त्यामुळे मणी व्यवस्थित मोजून मोजून घालायचे. आता इथे परत मी आठ घालणार. इथे कसं घातलं तसं परत आठ घालायचे आपल्याला. असं करत करत शेवटपर्यंत इथपर्यंत राऊंड कंप्लीट करायचा आणि यानंतर आपल्याला शेवटचा व्हाईट कलर घालायचा. ठीक आहे. हे इथे सगळे येल्लो कलरचे मी घालून घेतले आहेत पूर्ण, इथपर्यंत झाली माझे. आता हा शेवटच्या राऊंडला इथे आले, इथून सुई माझी या बाजूला आले. आता इकडे काय करायचं, हे टोटल आपण नऊ मणी घातलेले आहेत. तर हे मधले जे आहेत एक दोन तीन चार पाच, मधले जे पाच आहेत त्याच्यावर आपल्याला पांढऱ्या मण्यांचं डिझाईन करायचं आहे परत. तर आता इथून मी या बाजूने तिसऱ्या मण्यावर सुई घेतलेली आहे. एक दोन तीन चार आणि पाच, या तिसऱ्या मण्याच्या वरून सुई आली. आता इथे आपल्याला टोटल पाच मणी घालायचे आहेत पांढरे. असे पाच मणी घालून झाले की हा खालचा जो पिवळा मणी याच्यातून आपल्याला सुई काढायची आणि पुढच्या पिवळ्या मण्यापाशी न्यायची.
इथून काढली. आता हा जो पुढचा आहे पिवळा मणी इथून काढायचा आपल्याला. इकडे घेतली सुई. आता आता इथे आपल्याला हे दोन आहेत म्हणून आपल्याला या बाजूला तीनच घालायचे. असं जॉईन करायचं आपल्याला. या इकडच्या दोन मण्यातून परत खाली सुई काढायची आणि आता परत पुढच्या मण्यावर घ्यायची. आता इथे हा मधला मणी आहे, खालचा पिवळा, ह्याच्यावरती आपल्याला पाच मणी घालायचे पांढरे. पाच मणी घातल्यावर पहिला मणी सोडून द्यायचा आणि दुसऱ्या मणीतून सुई काढायची असे, आणि एक मणी घालायचा. आता इकडचे दोन आहेत म्हणून इथे एकच मणी घालायचा आणि या दोन मण्यातून परत सुई काढायची. हे असं दिसतं. आणि या साईडला इकडच्या मण्यावर इथे कसं केलं आहे तसं दोन वेळा परत करायचं रिपीट. ठीक आहे. आता इकडे मी पुन्हा तीन मणी घातले आणि या इकडच्या दोन मण्यातून आपल्याला खाली घ्यायची सुई. परत इकडच्या पिवळ्या मण्यापाशी घ्यायचं, परत इथे तीन मणी घालायचे आणि परत असंच. आता हे तीन मणी घालून झाल्यावर इकडच्या खालच्या पिवळ्यातून काढली मी सुई आणि इकडच्या दोन वरच्या पांढऱ्या मण्यातून सुई काढली. आता काय करायचं आपल्याला, ह्याच्यामध्ये एक इकडे सगळीकडे आपल्या पिवळ्या राऊंडवर असा डिझाईन येणार आणि हे दोन डिझाईन झालं की मग याला आपल्याला जॉईन करायचं आहे एक एक मणी घालून. पण मी इथे हे जॉईन करताना आधीच जॉईन करून घेते आहे. तर ते इथून दोन मण्यातून काढल्यानंतर एक लाल मणी घालणार आहे मी. एक लाल मणी घातला की मग परत दोन पांढरे मणी घालणार. तुम्ही कुठल्याही कलरचा मणी घालू शकता तिथे.
दोन पांढरे घातले आणि त्यानंतर इथे कसं एक दोन तीन तिसऱ्या मण्यातून आपण काढली होती सुई, तसंच इथे एक दोन आणि तीन ह्या खालच्या बाजूने घ्यायची सुई, म्हणजे इथे पण मध्ये जॉईंट होऊन जातं. इकडच्या तिसऱ्या मण्यातून सुई काढायची अशी. आणि आता इथून परत ह्याच्यासारखं डिझाईन चालू करायचं. आता इथे हे दोन आहेत, मी तीन मणी घालणार आहे आता ह्याच्यावर. आणि इकडच्या दोन मण्यातून काढायची सुई अशी, खालच्या पिवळ्या मण्यातून आणि त्याच्या पुढच्या पिवळ्या मण्यातून घ्यायचे. इथे पण सेम तसंच करायचं, इथे कसं केलं तसं. आता परत तीन मणी घालायचे, इकडच्या दोन मण्यातून काढायचे, म्हणजे शेवटची शेड आपली व्हाईट कलरची येते. ह्याचा पुढच्या पिवळ्या मण्यातून काढायचे. आता हे मधलं करायचं म्हणून आपल्याला इथे पाच मणी घालायचे व्हाईट कलरचे. पाच मणी घालून झाले की पहिल्या मण्यातून सुई काढायची खालच्या, आणि परत इथे एकच मणी घालायचा आणि इकडच्या दोन मण्यातून काढायचे असे. आणि त्यानंतर परत हे रिपीट करायचं. इथून खालून घ्यायची पिवळ्या मण्यातनं, परत इथे तीन मणी घालायचे, परत खालच्या पिवळ्या मण्यातून येऊन परत तीन मणी घालायचे. आणि इकडे आलं की ह्याच्यातून घ्यायची सुई, इथे मध्ये एक लाल मणी घालायचा, त्यानंतर दोन पांढरे घालायचे, परत हे असंच रिपीट करायचं. हा आपला शेवटचा राऊंड होऊन जातो. आणि हे पूर्ण कंप्लीट झालं की आपली महिरप तयार होते. अशी वेगळ्या वेगळ्या शेडमध्ये खूप सुंदर दिसते महिरप. थोडीशी मोठी आहे महिरप करायला, पूर्ण करून घेते मी आणि मग दाखवते पूर्ण झाल्यावर कशी दिसते ते. ठीक आहे, ही महिरप माझी इथे पूर्ण झालेली आहे. पूर्ण झाल्यावर अशी दिसते. तर वेगळे वेगळे शेड वापरल्यामुळे खूपच सुंदर दिसते. हे पाच नंबरच्या मण्यांमध्ये पण तुम्ही करू शकता आणि हवे ते शेड तुम्ही वापरू शकता. इथे मी येल्लो आणि ऑरेंज वापरले तर तुम्ही ग्रीन शेड, ब्लू शेड किंवा पिंक शेड असे कुठले पण शेड वापरून तुम्ही करू शकता.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in the next video. Thanks for watching.